आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
आताची सर्वात महत्त्वाची व दुःखद बातमी. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील बंगलोर डीजे लॉनचे मालक सोनू एकनाथ वाघमारे यांचा विद्युत प्रवाहाचा करंट लागून अपघाती मृत्यू झाला. सोनू वाघमारे यांचे वय 33 वर्षे असून सोनू आपल्या आई व मावशीच्या मुलीसोबत बंगलोर डीजे लॉन साकोली येथे राहत होता. सोनूला एक 3 वर्षाचा मुलगा असून तो गेल्या 3 वर्षांपासून अड्याळ पवनी येथे आईसोबत राहत आहे. सोनू वाघमारे यांचे गडकुंभली रोडवर नवीन तहसील ऑफिसजवळ बंगलोर डीजे लॉन आहे आणि आज त्यांच्या परिवारावर फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. सोनू वाघमारे याचा 2 वाजेच्या दरम्यान अपघाती मृत्यू झाला. ह्याच बंगलोर डीजे लॉनमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.